हॅलो मित्रांनो, तर आमचा समज आज मला व्हिडिओ काढायचा आहे. समज ह्या कपड्यावर, ह्या लुकवर समज कंटेन आहे, एका भिकाऱ्याजवळ आयफोन आहे आणि तो त्याच्या गर्लफ्रेंडला पण आयफोन त्यांनी घेऊन दिलाय. तर हे कंटेन आहे, त्याच्यासाठी मी हे कपडे फाडलेत, हे कपडे घातलेत, चेंज केलंय. लुक कसा आलाय काय माहिती, खरंच भिकारी दिसायलो का नाही. वापस हे असं करायचंय, वापस असं करायचंय, याला थोडं फाडायचं राहिलंय. वापस म्हणजे पूर्ण लुक दिसला पाहिजे तसा. समज भिकाऱ्याचा अपमान नाहीये, पण समज मला तसा कंटेंट काढायचा आहे. मी बघितला एक कंटेंट, कापाय ना पण नाही ना बाबा, थोडं दिसलं पाहिजे ना. असं दिसलं पाहिजे ना भिकारी. भिकारी म्हणजे टॉपचा भिकारी नाही दिसला पाहिजे मी.
आता खरंच भिकारी वाटायला तू. बस झालं, घुसन तिथं. ते दिसावं का?
नाही रे, ते दिसावं नाही, सगळं ओके दिसलं पाहिजे ना.
मग ते घातलंच काय आलं तसंच घुम.
नाही ना, फाटलेले दिसले पाहिजे. रामू सरच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढायचा आहे. ह्यो आयफोन आपल्याला दाखवायचा आहे की बाबा ह्यो घेतलाय, 16 आलेला आहे नवीन, तर हा दाखवायचा आहे. सरच्या याच्यामध्ये काढू, हा सरच्या याच्यामध्ये काढू, याच्यामध्ये काढायचा आहे. हा हा बरं, याच्यामध्ये ह्यो दाखवू त्याला काय, ह्यो त्याच्यापेक्षा किमतीचा ह्यो दाखवू. तर कंटेन असं आहे आमचं, मी व्हिडिओ टाकणार आहे, तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल पण, कारण बस मग इच्छा होती, आज मी ती पूर्ण करायला लागलोय. एक नंबर. असं बी लोक मला चालता चालता म्हणते हे येडच आहे, आज येडच दिसायला लागलोय मी. खिसे थोडे फाटले आहे, बाकीचं आतमध्ये सगळं बेल्ट काढून ठेवलाय, चेन काढून ठेवली, ब्रेसलेट काढून ठेवलंय, अंगठी काढून नाही ठेवली, यामुळं की अंगठीचं पण याच्यामध्ये शब्द वापरला जाणार आहे, त्यामुळं अंगठी मी काढून नाही ठेवली. तर मला एक प्लेट लागेल ना, व्हिडिओ का प्लेट, भीक मागायला प्लेट लागेल, तर प्लेट बघून मला इकडे प्लेट म्हणजे आपण काहीतरी हा?
डब्बाच घे ना ते. तो डब्बाच घे ना.
कोणता डबा?
ते जेवणाचा.
थांब ना, दुसरं बघूत ना काहीतरी, ते वाटलं पाहिजे की बाबा हे आहे.
ते टोपलं की.
कोणचं? एवढं मोठं टोपलं नको. थांब, डबा घ्यायचा का? डबा घेऊ, थांब. डबा घ्यायचा.
खालचा घे मोठा.
ते माझा डब्बा आहे, थोडा राहिला होता जेवायचा. याला तर आता खिसा नाही ठेवायला.
पायात चप्पल आहे क्रॉक्सची?
हा?
क्रॉक्स चप्पल आहे पायात.
एक क्रॉपची आणि एक दुसरी व्हायची. चप्पल पण ही स्टँड राहील तुझी. नाही हाणली ही एक म्या. बाबा तिकडे तर आमचे गेलेले सध्या, ते बाबा गेलेले. हा हा, कंटिन्यू कंटिन्यू बाबा, कंटिन्यू करा तुमचं, कंटिन्यू, काय विषय नाही, कंटिन्यू करा. तर व्हिडिओला सुरुवात करू, पण व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कसा राहील काय राहील बघा तुम्ही. चालेल, ओके, बाय.